नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत इयत्ता आठवी, विषय मराठी आणि घटक आहे सूरांची जादुगिरी. स्वाध्याय, उपक्रम व प्रश्नोत्तरे मार्गदर्शन. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रश्न पहिला, चौकट पूर्ण करा. गाणाऱ्या जात्याच्या आवाजाची वैशिष्ट्ये आपल्या या ठिकाणी लिहायची आहे. तर या पद्धतीने लिहिता येतील. मंद, लयबद्ध, प्रौढ व दमदार आवाज, जात्यात घास घातल्यावर येणारा भरडा आवाज, पीठ होताना सौम्य सूर आणि गळा मोकळा झाल्यावर जात्याने काढलेली प्रसन्न व कोमल सुरावट. आ आसमंतात भरलेले संमेलन यांची आपल्याला वैशिष्ट्ये लिहायची आहेत, शब्दांचे, सुरांचे आणि आवाजांचे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा व मित्रांना देखील शेअर करून टाका. एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा. खेडे जिथे विसावते ते ठिकाण, निसर्गाची लढीवाळ मांडी, खेड्याला दिलेली उपमा रानफुले आणि लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य दळणाचे जाते. का ते लिहा. घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण आणि कंटाळलेले वासरू टाहू फोडते याचं पण कारण आपल्याला यायचे. उत्तर, घरातील वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण अर्धी जाग व अर्धी निद्रा अशी लेखकांची अवस्था झालेली असते आणि त्यातच अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा मिळालेला असतो. उत्तर, कंटाळलेले वासरू टाहू फोडते कारण ते दुधासाठी आसुसलेले असते. प्रश्न चौथा, खालील वाक्यांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. पहाटेला पुरती जाग आली नव्हती कारण क्वचित कुठेतरी एखादे काम सुरू झालेले असते, त्याचा फारसा आवाज येत नसतो, माणसाच्या हालचाली सुरू झालेल्या नसतात, म्हणजेच पहाटेला पुरती जाग आलेली नसते. थोड्या वेळाने दिशांना आकार आला कारण काळोख विरळ होत गेला, प्रकाश हळूहळू पसरू लागला, सर्व दिशाकडील झाडेझुडपे दिसू लागली आणि अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लागला. आई चिमणी पेटवते आणि जात्यावर दळू लागते तेव्हा चिमणीचा पिवळसर प्रकाश घरातल्या वस्तूवर हळूहळू तरंगू लागतो. जोड्या लावा. अ गट आणि ब गट. चिमण्यांची नाजूक चिवचिव म्हणजे जणू व्हायोलिनवर हलक्या ताराने हाताने तारा छेडाव्यात. सकाळचे हे संगीत वाद्यवृंदासारखे वाटते. एखादा पोपट या संगीतात आपल्या सुरांनी भर घालतो. गोट्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातील घंटा म्हणजे काचेच्या बांगड्यांचा नाजूक आवाज. कोंबड्याचा क्वाक क्वाक असा आवाज म्हणजे ठेका धरणारा आवाज. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करा व मित्रांना देखील शेअर करून टाका. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
आवाजाची सोबत ही संकल्पना तुमच्या शब्दात सांगा. आता आवाजासोबत ही संकल्पना या ठिकाणी अशा पद्धतीने मांडता येते. तुम्ही तुमचा तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. कधी कधी आपल्याला खूप शांतता जाणवते, आपण त्या शांततेला नीरव शांतता म्हणतो. इंग्रजीत तिला पिन ड्रॉप सायलेन्स असे देखील म्हणतात. अशा पद्धतीने आवाजातील जी सोबत आहे ती आपण या ठिकाणी वर्णन करू शकतो. प्रश्न सातवा, दैनंदिन जीवनात सकाळच्या वेळी तुमच्या कानावर पडणाऱ्या आवाजाचे वर्गीकरण करा. ऐकावेसे वाटणारे आवाज, पक्ष्यांचा चिवचिवाट, गाणी, पोपटांचा आवाज, त्रासदायक वाटणारे आवाज, कारखान्याचा भोंग्या, कुत्र्याचे भुंकणे इत्यादी आवाज. भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधून लिहा. उदाहरणार्थ, निसर्गाच्या लढीवाळ मांडीवर विसावलेल्या खेड्यांचा जीवनक्रम सौंदर्याने माखलेला असतो. असेच काही वाक्य आपल्या ठिकाणी लिहायचे पाठातील. खेड्यातला दिवस हा जणू पायात आवाजांचे अलंकार घालूनच जन्माला येत असतो. दोन, पहाटेला पुरती जाग आलेली नसते. त्या जात्याचा मंद लयबद्ध प्रौढ व दमदार आवाज छोट्या मोठ्या ताना व हरकती घेत आसमानात भरून जातो. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त झालेले. खेळूया शब्दांशी. पाठाच्या आधारे विशेष्य आणि विशेषणाच्या जोड्या लावा, म्हणजे विशेषण आणि त्याचं विशेष्य. उदाहरणार्थ, आसुसलेला विशेषण टाहो, मुलायम स्पर्श, लढीवाळ मांडी, भरभरीत झांज, कुर्रेबाज तान आणि किरटा आवाज. अशा पद्धतीने हे विशेषण आहेत आणि त्याचे विशेष्य आहे, म्हणजे ज्यासाठी हे विशेषण वापरलेलं आहे त्याला आपण विशेष्य म्हणतो. तक्ता पूर्ण करा. शब्द, सामान्य रूप आणि विभक्ती. सामान्य रूप म्हणजे विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दामध्ये झालेला बदल. आता सुराने, याच्यामध्ये सुरा हा सामान्य रूप आणि ने हा प्रत्यय आहे. सुरा हे सामान्य रूप आणि त हा प्रत्यय. त्याच पद्धतीने सुरा आणि चे, सुरा ला आणि सुरा शी अशा पद्धतीने आपण समजून घेऊया. पत्र लिहिणारा तो कोण? मी. आणि लिहिले जाणारे ते काय? पत्र. आणि वाक्यातील क्रिया कोणती? तर लिहिणे. मी शाळेतून आत्ताच आलो, ती शाळेतून आत्ताच आली, रवी शाळेतून आत्ताच आला आणि विद्यार्थी शाळेतून आत्ताच आले. अशा पद्धतीने आपल्याला रिकाम्या जागा या ठिकाणी पूर्ण करा. वाक्यातील कंसातील क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पूर्ण करा. मुली क्रिकेट खेळतात, तुम्ही क्रिकेट खेळता, आम्ही क्रिकेट खेळतो, जॉन क्रिकेट खेळतो आणि समीरा क्रिकेट खेळते. अशा पद्धतीने या क्रियापदामध्ये बदल करून आपल्याला ते वाक्य लिहावेच लागतात. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अधिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला प्रेस करा.